नमस्कार, जय महाराष्ट्र मित्रांनो. भाजपाला मुंबईत सर्वात मोठा झटका. भाजपाच्या मोठ्या मतदारसंघात भाजपाच्या अनेक हजारो कार्यकर्त्यांसहित या नेत्याने केलाय मातोश्रीवर सर्वात मोठा जंगी प्रवेश. पाच हजार कार्यकर्त्यांसहित तीन हजार गाड्यांचा ताफा घेऊन मातोश्रीवर हा नेता रवाना होऊन अनिल परब यांच्या मार्गदर्शनाखाली उद्धव ठाकरे यांच्या हस्ते शिवबंधन बांधून शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षात झालाय सामील. नेमकं झालंय काय ते आपण सविस्तर बघूया. लोकसभा निवडणुकीच्या निकालानंतर सर्व पक्षात अस्वस्थता असताना उद्धव ठाकरे यांच्या पक्षात जोरदार इन्कमिंग सुरू झालं आहे. मुंबईत उद्धव ठाकरे यांचे जे खासदार आले ते बघून आता इन्कमिंग यापेक्षा जोरात होणार हे मात्र निश्चित. अनिल परब यांच्या मार्गदर्शनाने राजू पाखरे घाटकोपर येथील हे पुढील विधानसभा आमदार म्हणून पुढे येतील. त्यांनी आज आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीत प्रवेश घेतला व यापुढे मुंबईत उद्धव ठाकरे आणि महाराष्ट्रात सुद्धा उद्धव ठाकरे यांचाच डंका वाजणार असं म्हणत त्यांनी आपल्या हजारो कार्यकर्त्यांसहित प्रवेश केला. त्यामुळे भाजपाला एकच धक्का बसलेला आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, विधानसभेला नक्की काय होईल? आपल्या प्रतिक्रिया कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद. जय.